जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज आमच्या शिंदखेडा शहरातील आदिवासी बंधू भगिनी, आया बहिणी या सर्वांनीच या तेरा ऑगस्ट रोजी परिवर्तन रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना सर्वप्रथम शुभेच्छा व्यक्त करतो. आदिवासी याचा अर्थ अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आदिवासी म्हणजे आदी म्हणजे मूळ, खरा रहिवासी, खरा रहिवासी तो आदिवासी. म्हणजे तुमच्या नावामध्ये, तुमच्या समाजाच्या जातीमध्ये या ठिकाणी आदिवासी म्हणजे या देशाचे जे काही मूळ नागरिक आहेत ते तुम्ही आहात, एवढं लक्षात घ्या. आणि तुमच्या जीवावरच आजपर्यंत हा काही महाराष्ट्र, हा काही देश आहे, हा या ठिकाणी उभा आहे. तुमच्यामधली जी एकनिष्ठता असते, तुमच्यामधला जो प्रामाणिकपणा असतो, तुमच्यामधला जो कष्टाळूपणा असतो, तो कष्टाळूपणा या ठिकाणी संपूर्ण जनतेला या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून आपण सर्वच लोकांनी आज एवढा मूळ वै- वासी असल्यानंतर सुद्धा तुमच्या जीवनमानाकडे जर का पाहिलं तर आमच्यासारख्यांना सुद्धा या ठिकाणी वाईट वाटतं की आज सुद्धा तुमच्यासारख्या लोकांना घरकुलांसाठी, काही इतर गोष्टींसाठी शासनाकडे हात पसरावे लागतात, मोर्चे त्या ठिकाणी आयोजित करावे लागतात. वास्तविक पाहायला गेलं तर ही जी भूमी आहे ही खरी तुमची भूमी आहे. तुमच्यासाठी काही शासन करता म्हणजे काही उपकार करता अशातला भाग नाही. आणि म्हणून शासनाला वेळोवेळी जागृत करण्यासाठी तुमच्यासारख्या लोकांना या ठिकाणी आंदोलन करणं हे आपल्या भारताच्या दृष्टिकोनातून दुर्दैव आहे. मी आपल्या सर्वांना एकच या निमित्ताने एक विनंती करेन की दीपक आहे, फुले आहे, आमचे महाराज आहेत, यासारखे जे काही तुमच्या समाजामध्ये जागृती करणारे लोक आहेत की जे समाजाचं खरं हित पाहण्याचा विचार करत असतात, यांच्या पाठीशी उभं राहून आपल्या मुलांना योग्य ते शिक्षण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा. एक मुलगा शिकला तर संपूर्ण घर पुढे जात असतं. आणि म्हणून आदिवासी बांधवांनी अगोदर शिक्षणाकडे लक्ष द्यावं, एकत्रितरित्या संघटितरित्या या ठिकाणी येऊन आपले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व माता भगिनी, सर्व माझ्या बंधूंना मी या आदिवासी दिनानिमित्त, या रॅलीनिमित्त माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि आपल्या समस्त शिंदखेडा ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक बंधू भगिनी यांच्या सर्वांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.